भिगवण गावच्या हद्दीत भिगवण राशीन रोडवर जुन्या पुलाजवळ स्कॉर्पिओ अर्धवट नंबर असलेली एम एच आर तेरा तेहतीस गाडीतून जर्शी जातीची एकूण सतरा वासरे घेऊन राशीनच्या दिशेने चाललेली होती. यावेळी गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गाडी भिगवणजवळ अडवून तिची तपासणी केली असता गाडीमध्ये वाटेने एकूण सतरा वासरे आढळणारी आणि अतिशय निर्दयीपणे त्यांना गाडीमध्ये डांबले होते. त्यामुळे यातील पाच वासरे हे गाडीतच मृत पावलेले आढळून आले, तर उर्वरित बारा वासरांना जीवदान मिळालं आहे. अवैधपणे केलेल्या जनावरांच्या वाहतुकीविरुद्ध भिगवण येथील रहिवासी फिरोज गुलाब हुसेन खान वय त्रेचाळीस वर्ष, धंदा शेती, राहणार भिगवण, वार्ड नंबर तीन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी भिगवण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून स्कॉर्पिओ गाडीचा वाहन चालक रेहान बशीर कुरेशी वय चोवीस वर्ष, राहणार कासारपट्टा, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याला ताब्यात घेतले. सदर घटनेची माहिती मिळताच भिगवण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी वाहन ताब्यात घेऊन पुढील कारवाई केली. याबाबत भिगवण पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार भिगवण गावच्या हद्दीत भिगवण राशन रोडवरती स्कॉर्पिओ गाडीमधून आरोपी रेहान बशीर कुरेशी याने वासरांच्या कानामध्ये टॅगिंग नसलेल्या दाटीवाटीने चिकट टेपने तोंडाला बांधून कसलेही प्रकारचे पार्टिशन न करता, कसलेही प्रकारची चारा पाण्याची व्यवस्था न करता वासरांना वेदना होईल अशा अवस्थेत एकूण सतरा वासरे घेऊन चालल्याचे आढळून आले. यावेळी गाडीची तपासणी केली असता त्यापैकी बारा वासरे जिवंत होती, तर पाच वासरे गाडीतच मृत अवस्थेत आढळून आली. ही वासरे कत्तल करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असल्याच्या संशयावरून वाहन चालक रेहान कुरेशी याच्याकडे अधिक विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. म्हणून त्याच्याविरुद्ध भिगवण पोलीस ठाण्यात प्राण्यांना क्रूरतेने वागवण्याच्या प्रतिबंधक अधिनियम तसेच महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम प्रमाणे कायदेशीर तक्रार करण्यात आलेली आहे. पुढील तपास भिगवण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मिसाळ हे करीत आहेत.